नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, पावसाळ्याला सुरुवात झाली आहे असं म्हणता म्हणता जवळपास 3 महिने उलटून गेलेत. त्यामुळे कास पठारावरती फुलांचा बहर आलाय का हे पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत कास पठारला. जागतिक वारसा स्थळ असलेलं कास पठार हे पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्रस्थान आहे. त्यामुळे दरवर्षी हजारोंच्या संख्येने कास पठारला अनेक पर्यटक जे आहेत ते येऊन भेट देत असतात. यामध्ये पुण्या मुंबईहून येणाऱ्या पर्यटकांबरोबरच महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणाहून या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते येत असतात. सातारा शहरापासून जवळपास 22 किलोमीटर अंतरावर कास हे पठार आहे. यावर्षी सध्या फुलं यायला सुरुवात झालेली आहे. पावसाचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे बऱ्याच प्रजातीची फुलं जी आहेत ती अजून उमललेली नाही आहेत. या ठिकाणी आपल्याला विविध वनस्पती, पक्षी, प्राणी तसेच फुलांचे जे प्रकार आहेत ते पाहता येतात. कास पठारापासून जवळपास 3 किलोमीटर अंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला कासचा तलाव दिसतो. या कास तलावातून सातारा शहराला पाणी पुरवठा केला जातो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान असं नयनरम्य दृश्य जे आहे ते आपल्याला ह्या तलावाचं पाहता येतं. तलावाची उंची वाढवल्यामुळे बाजूने जाणारा जो कास पठाराकडे जाणारा जो मार्ग आहे तो बदललेला आहे. खूप छान पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला या तलावाची जी रचना आहे ती पाहता येते. पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे पाण्याचा ओघ जो आहे तो प्रचंड असलेला दिसून येतोय. आणि हे जे दृश्य आहे तो तलावाचा सांडवा आहे आणि त्या सांडव्यातून पाणी जाताना दिसतंय. कास तलावनंतर काही अंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला बामणोलीला जाता येतं. बामणोली येथे शेंबडी मठ आहे. या ठिकाणी शंकराची छान अशी पिंड आहे आणि 3 नद्यांचा संगम जो आहे तो या ठिकाणी होतो. पावसाळ्यामुळे बोटींची जी वाहतूक आहे ती सध्या बंद आहे. आणि शेंबडी मठ हा बामणोलीपासून पुढे 8 किलोमीटर अंतरावर आहे. या मठाच्या आतमध्ये प्रवेश करताना समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धपुतळा दिसून येतो. त्यानंतर आपण श्री गणेशाचं दर्शन घेऊ शकतो. आणि समोर जी ही गुंफा आहे त्या गुंफेमध्ये आपल्याला शिवशंकराची जी पिंड आहे तिचं दर्शन घेता येतं. जवळपास 3500 किलो वजनाचं शिवलिंग जे आहे ते या गुंफेमध्ये आपल्याला पाहता येतं. सध्या श्रावण महिना सुरू असल्यामुळे शिवलिंगाची छान अशी पूजा केलेली आहे ती या ठिकाणी आपण पाहू शकता. गुंफेच्या आतमध्ये अशा प्रकारे हे शिवलिंग आहे आणि सुंदर असा हा गाभारा आहे या ठिकाणी.
या गुंफेच्या बाहेरच्या बाजूला सुंदर असा एक नंदी आहे. नंदी खूप छान आहे. कोयना, सोळशी, कांदाटी या नद्यांचा संगम या ठिकाणी आहे. इथे किनाऱ्यावरती आपल्याला सेल्फी पॉइंट देखील बनवला आहे की तिथून आपण अनेक जण जे आहे ज्यांना हौस असते फार सेल्फीची, तर ते सेल्फी देखील काढू शकतात. बामणोलीच्या शेंबडी मठाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही आलोय श्री क्षेत्र यवतेश्वर मंदिर येथे. आपण जेव्हा बामणोलीवरून सातारला परत येत असतो तेव्हा यवतेश्वरला आपण जाऊ शकतो. इथे शंकराची मोठी पिंड आहे आणि विशेष म्हणजे शंकराच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी मुख्य गाभाऱ्यात जात असताना पुढेच दोन नंदी आहेत. समुद्रसपाटीपासून जवळपास 1250 मीटर अंतरावर उंचीवर हे जे मंदिर आहे ते आपल्याला पाहता येतं. पायऱ्या उतरून आपण जेव्हा खाली जातो तेव्हा समोरच आपल्याला दोन देखणे आणि सुंदर असे नंदी दिसतात. या ठिकाणी ग्रामदैवत असलेल्या काळभैरवाचं देवस्थान जे आहे ते आपल्याला काळभैरवनाथाचं देवस्थान आपल्याला पाहता येतं. यवतेश्वराच्या या मंदिरामध्ये दिसणारी जी पिंड आहे ती स्वयंभू आहे. त्यामुळे सातारा शहरापासून या ठिकाणी जे लोक येत असतात ते प्रत्येकजण या ठिकाणी दर्शनासाठी येताना आपल्याला दिसून येईल. श्रावण महिन्यात विशेष करून या ठिकाणी भक्तांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहता येते. मंदिराच्या समोर सुंदर आणि देखणी अशी जुनी एक दीपमाळ आहे जी आपल्याला या ठिकाणी पाहता येते. कास पठार, कास तलाव, बामणोली, शेंबडी मठ, यवतेश्वर इत्यादी ठिकाणं पाहिल्यानंतर आता आपण निघालोय नटराज मंदिराकडे. खरं तर सातारच्या नटराज मंदिराचं छायाचित्रण जे आहे ते आपल्याला करू देत नाहीत, परंतु या ठिकाणी मी थोडासा प्रयत्न करणार आहे. समोर दिसणारं जे मंदिर आहे ते सातारमधलं नटराज मंदिर आहे. दाक्षिणात्य लोकांचं श्रद्धास्थान असलेल्या या नटराज मंदिरामध्ये छायाचित्रणास बंदी आहे. या ठिकाणी आपण जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा मोबाईल बंद करावा लागतो, परंतु या ठिकाणी नृत्याचा कार्यक्रम चालल्यामुळे या ठिकाणी बरेच लोक जे आहेत ते छायाचित्रण करतायत, त्यामुळे मला देखील थोडासा व्हिडिओ या ठिकाणी काढता येतोय.
अशा पद्धतीनं नटराज मंदिराच्या आतमध्ये जो असलेला गाभारा आहे तो आपल्याला पाहता येईल. खूप छान असं या ठिकाणी कोरीव काम जे आहे ते केलेलं आहे. सुंदर आणि देखणं मंदिर असलं तरीही मंदिराचे काही नियम आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मोबाईल वापरता येत नाही. तरीही तुम्ही पाहू शकता, शक्य तितकं जे चित्रीकरण आहे ते मी या ठिकाणी करू शकले आहे. आणि खूप सुंदर असं नृत्य ही जी मुलगी आहे ती करताना आपल्याला दिसून येते. मंदिराच्या बाजूचा परिसर जो आहे तो असा आहे. समोरच आपल्याला राधाकृष्णाचं मंदिर आहे, शिवलिंग आहे, तसेच या बाजूला उमादेवीची मूर्ती आहे आणि या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला 4 दरवाजे आहेत. या ठिकाणी नक्षत्रांचं जी रचना आहे ती आपल्याला पाहता येते. इथून समोर गेल्यानंतर आपल्याला आयप्पा स्वामींचं जे मंदिर आहे ते देखील पाहता येतं. देखणं आणि सुंदर असं हे आयप्पा स्वामी मंदिर आपल्याला पाहता येतंय. धन्यवाद.